झटापट झाली, थोडी मारामारी झाली आणि त्याचा बदला म्हणून इतका निगृढ, इतका क्रूर हत्या त्यांनी संतोष देशमुख यांची केली. मग या ठिकाणी पोलीस प्रशासन या गोष्टीला गृहमंत्री सुद्धा जबाबदार आहे. आपण पाहतो, जर त्यांनी लवादा कंपनीवाल्यांची कंप्लेंट लिहून घेतली असती किंवा वॉचमनची कंप्लेंट लिहून घेतली असती तर आजची ही वेळ आली नसती. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट मी सांगते की ज्या दिवशी, एक मिनिट, ज्या दिवशी ती जरांगे पाटील तिथं गेले, कारण 7 आरोपींनी त्यांना किडनॅप केलेलं हे माहित होतं, 7 आरोपींनी त्यांना मारलं हे माहित होतं, तरी फक्त FIR मध्ये एका व्यक्तीचं नाव होतं, FIR मध्ये फक्त एका व्यक्तीचं नाव होतं. मग ज्यावेळी जरांगे पाटील केजमध्ये गेले आणि ते बोलले की मी हलणार नाही इथून, त्यावेळी FIR बदलण्यात आला, हे त्या मागचं सत्य आहे. ज्यावेळी जरांगे पाटील जाऊन बसले तेव्हा तो FIR बदलण्यात आला आणि 7 आरोपीचे लोक तिथं त्यामध्ये नावं ऍड करण्यात आले. मग पोलीस प्रशासन करतंय काय, याला सर्वस्वी गृह खातं जबाबदार आहेत. आपण पाहतो हत्याराचे परवाने किती असावे, जिल्ह्याची आकडेवारी पाहिली तर 28, 32, 30, अहो बीड 1222, 1222 हत्यारं कशासाठी दिलेले तुम्ही परवाने? आणि गृहमंत्री म्हणतात की ते का माझ्या काळात दिलेत का? मग अहो मागचे किती वर्ष तुम्ही स्वतः गृहमंत्री आहेत ना, ते कालच्या काल दिले गेले नसतील, पण मागच्या किती तरी वर्षामध्ये ते तुमच्याकडेच होतं ना. मग गृहमंत्री पद जर तुम्हाला पाहिजे तर ते त्या पद्धतीनं तुमचं कार्य सुद्धा दिसलं पाहिजे ना, नाही तर द्या ना दुसऱ्याकडे, द्या राजीनामा आणि व्हा मोकळे. पण तुम्हाला हे जाणीवपूर्वक चालू ठेवायचंय. बीडचा बिहार करू नका. मी तुम्हाला सांगते, अहो बिहार खूप चांगला आहे, बीडपेक्षा बिहार खूप चांगला आहे. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण तुम्हाला सांगते, बीड कधी बदनाम झाला होता? जेव्हा 900 कोटीचा चारा घोटाळा झाला होता. आणि 900 कोटीचा चारा घोटाळा करणारे तत्कालीन मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहेत. तुम्ही टाकणार आहेत का ह्या बीड मधले जेवढे राजकीय नेते आहेत, टाकणार आहेत का? आहे का तुमच्यात हिंमत? आणि कशाला सांगता तुम्ही की मग बीडला बिहार म्हणू नका? अरे बिहार कितीतरी चांगला आहे, तिथं जे लोक तत्कालीन मुख्यमंत्री होते ते आज जेलमध्ये आहेत. तुमच्यात जर असेल हिंमत तर या सगळ्यांना अटक करा आणि जेलमध्ये टाका, त्यानंतर तुम्हाला अधिकार आहे ते म्हणण्याचा. तर या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या सर्वांना पुन्हा एकदा अभिवादन करते आणि तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झालात. मी तुम्हाला सांगते, अनेक शहरातून मोर्चे निघाले पाहिजे, त्याशिवाय हे जागेवर येणार नाहीत, कारण हे प्रकरण त्यांना दाबायचंच होतं. फक्त सुरेश अण्णा धस हा जो माणूस आहे त्याने विधानसभेत आणि जरांगे पाटील यांनी बीडमध्ये जेव्हा हे प्रकरण वर काढलं तेव्हाच हे झालं, नाहीतर तुम्हाला सांगते आतापर्यंत तो वॉचमन, आतापर्यंत लवादा कंपनीचा एखादा अधिकारी त्यांनी याच्यानंतर डेफिनेटली मारला असता. पण आपण जर अशा पद्धतीने जागे होऊ, गावागावातून जर मोर्चे निघाले तर त्यांना निर्णय घेणे भाग आहे. धन्यवाद.